बाहेर खूप सुंदर पाऊस पडतोय. म्हटलं एखादी पावसावर चांगली कविता होऊन जाऊ दे. ब्रेक सुरू आहे. अर्थातच नागराजचीच एका पावसाची गोष्ट कविता त्यात त्यात आवडते. खूप अशी आल्हाददायक नाही आहे, थोडी वेदना आहे यात. ऐकूया, आवडले तर सांगा. पावसालाही आवडावी इतकी ती सुंदर होती. म्हणूनच की काय, वेळोवेळी रस्त्याने येता जाता पाऊस तिची वाट अडवायचा. पावसाला चुकवून ती घर गाठायची. पाऊस मागं मागं जाऊन तिच्या घराच्या खिडकीसमोर कोसळत राहायचा तासन तास. पाऊस एवढा गळ्यात पडेल असं तिला नव्हतं वाटलं त्याला खुणावताना. आणि एक दिवस तिला जे नको होतं तेच घडलं. ती पावसात सापडली. तिला पाऊस स्पर्श हवा हवासा वाटला. ती चिंब भिजली पावसात, शहारली, मोहरली आणि अंकुरलीही. पाऊस ओसरून गेल्यावर स्वतःला सावरत तिनं त्याच्याजवळ तक्रार केली, तुझ्या नादानं मी नको होतं भिजायला यावेळेच्या पावसात. सांग ना, या भिजक्या अंगाने मी घरी जाऊ कशी? आणि वाटेत तर नुसता चिखल झाला असेल आता. ती चिंब भिजली पावसात, यास दोष त्याचा न पावसाचा. पावसात भिजल्यावर चिखल होईल, वाट निसरडी होते हे तिनं ओळखायचं होतं पाऊस वेणीत माळतानाच. पुढे एक समीकरणच झालं, ती आणि पाऊस. पण अचानक एक दिवस तिच्या घरात वाद उसळला पावसात भिजण्यावरून, पावसाच्या जातीवरून आणि धर्मावरून. चिखल्या माखल्या वाटेलाच भिवून की काय तिनं पावसात भिजल्याचं साफ नाकारलं. तेव्हापासून पावसाला आलीय मरणकळा. पाऊस असतो पडून तिच्या त्याच बंद खिडकीसमोर होऊन पाचोळा. हे नागराज मंजुळेची कविता आहे. सांगितलं तसं थोडेफार वेदना आहे यात, पण हा पाऊस बघितला की मला कधी कधी ही कविता आठवते. मागे वाचलेली होती. अशी जी गुलाबी कविता असते सहसा पाऊस पडले की आठवणारी, ती पण असतात खरे, संदीप खरेची वगैरे, पण ही आठवते. So this is one of those poems. Thanks.